पवार साहेबांचे विचार घेऊन लढा देणारे खासदार निलेशजी लंके साहेब.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम होत आहे, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, सर्वच नवनिर्वाचित खासदार. अरे मित्रांनो, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है विधानसभा. अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला. अरे पवार साहेबांचा नाद करता काय? नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांनो. अरे भले भले थकले. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट बहुमतानीच असा खटका पडला पाहिजे ना, तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे. नुसतं शिट्ट्या मारल्या आणि घोषणा देऊन जुळत नाही. आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा. आणि सगळ्यांनी जाताना खुणगाठ बांधायची, मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ही सगळ्यांनी खुणगाठ बांधायची, त्यात मी सुद्धा असणार आहे. मी तर साहेबांना शब्द देतो, 12ची 12 साहेब आणून घालितो, 12ची 12. आणि निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो, आणि जे करतो तेच बोलतो. तुम्ही काय काळजी करू नका. मी तर कसा पैलवान आहे माहित आहे ना, डायरेक्ट असा कोल्या भरितो ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच. मुळे काय काळजी करू नका. पण खरंच मी साहेबांमुळे खासदार झालो रे. मी खासदार झाल्यावर मी तर बऱ्याच जणांना विचारलं, अरे मी खरंच खासदार झालो का काय? ते म्हणले, अरे येडं झालो ना खासदार तू. मग नंतर तात्यांना विचारलं, म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं?
हा म्हणलं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं, ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले. पण ते कसं आहे, नुसता लय 200 किलोचा असला पण असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला, डायरेक्ट असंच. आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती करतोय, आता विधानसभेसाठी तयारीला लागायचं. आणि तुम्ही तर असं मला डोक्यावर घेतलं ना, त्या पहिल्या दिवसापासून डोक्यावर घेतलं ना, सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन टाकीतो. आता दिल्लीत आम्हाला पाठवलं ना 8 जणांना, बघा आम्ही पण कसं काम करून दाखवतो. संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच पाडितो संसद आम्ही. हे तर आमचं कसं आहे, आमचं काम हटके आहे. काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी? आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला, मी कालच साहेबांना विचारलं, हे जरा आचारसंहिता नियम मला एवढं कळत नाही. म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी. ते मला म्हणले जरा कळ काढ, दिल्लीला जा, सर्टिफिकेट घेऊन ये आणि मग लढ. म्हणले तुला त्याच्याशिवाय तर काय तुला दम निघायचाच नाही. त्यामुळं एकदा दिल्लीहून जाऊन येऊन जरा अंदाज घेतो दिल्लीचा कसं काय आहे. निम्मा अंदाज घेतलाय मी इकूनच, कसं जायचं, कुठल्या मार्गे जायचं, पण बरोबर करीत असतो, काळजी करू नका. आपण काम करणारा माणूस आहे, काम करून दाखवणारा माणूस आहे. ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी. पण एकच ध्यानात धरायचं सगळ्यांनी, पवार is the power. आणि सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांचा. पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भल्यांना. हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं आहे. त्यामुळे मी आज एक वेळ नाही घेणार, आता लय जणांना बोलायचंय. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी, जय राष्ट्रवादी.
सन्माननीय लंके साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि यानंतर मराठी माणसाचा स्वाभिमाना जपणारे मराठी महाराष्ट्र राज्यातले लोकप्रिय असे नेते सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांना मी या ठिकाणी आमंत्रित करते या आनंदोत्सवाप्रसंगी आपले विचार व्यक्त करण्यासाठी.
सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळे पवार साहेबांवर प्रेम करताना हातवर करा बरं एकदा, पहिल्यापासून तर कडेपर्यंत सगळे हातवर करता केलं ना, पवार साहेबांवर प्रेम करताना. आता सगळ्यांनी जाता जाता खुनगाठ काय बांधायची, आता विधानसभा आणि पवार साहेबांचं शेवटचं भाषण होऊस तरी एक जरी कार्यकर्ता.